लाईव्ह झालं का सुरू?
झालं.
हा, ओकेच.
ओके.
हा.
ओके, तर आपण आता I think live आलेलो आहे.
हा, वाचतो कमेंट, तुम्ही वाचा जरा पटपट. ये की तुम्ही अलीकडे या की.
हा, मी आहे ना.
आलं.
हा.
या अलीकडे.
आहे ना.
हा.
झालं.
हा,
आपल्या बऱ्याच प्रेक्षकांची मागणी होती की अ, गोळ्या करण्या आणि सगळी टीम जशी एफ बी ला लाईव्ह येते तशी युट्यूबला पण लाईव्ह आली पाहिजे. तर आपण कुठलाही प्लॅन न करता अनप्लॅन लाईव्ह आलेलो आहे. तर आपण सुरू झाले का चेक करूया फक्त.
झाला असं सुरू ना. ती काय तिथं ते मिनिट दाखवायला आणि चार, ठीक आहे,
हा, इथं आलं.
एक आलं.
चार सेकंद
सेकंद झालं.
झाले का?
हो, चेक करतो.
आलं.
नमस्कार. हम्म.
हम्म, हम्म. येतोय येतोय, येस येस.
येते गावात.
येत आहे ना?
हा, येस येस, येतोय आवाज.
हा,
येतोय का? जरा एकदा कोण असेल लाईव्ह आले असेल तर कमेंट करून सांगा आम्हाला की आमचा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत क्लिअर. येत आहेत लोक, येत आहेत हळूहळू.
हम्म.
हळूहळू आता नाही काय
होत आहेत, जॉईन होत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हे पहिल्यांदाच येतोय ना याच्यावर, माहितीच नाही ना काय.
येस येस, पहिल्यांदाच येतोय आपण ना त्याच्यामुळे.
हम्म.
हा.
हा, येस.
हा
संदीप गुंजाळ म्हणतायत येस, विजय भवन येत आहे.
हा
ओके, तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्ह मध्ये.
ओके.
आणि जर समजा तुम्हाला काय, आता इथं आम्ही सर्वजण तर आहोतच, जर काही प्रश्न वगैरे जर विचारायचे असतील तरी तुम्ही विचारू शकता. अं, आम्ही तुमच्याशी नक्की गप्पा मारू, जेवढं शक्य होईल आम्ही नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ. आणि आमचे एपिसोड कसे वाटतात आणि अजून तुम्हाला त्यात काय पाहायला आवडेल हे आम्हाला नक्की कळवा. आणि आता थोडक्यात आम्ही लाईव्ह आलेलो आहे, तर काय आम्ही नवीन काय करणार आहे, कसं शूटचं चाललंय, काय आमचं प्लॅनिंग आहे वगैरे त्याबद्दल आता जर आमचे golu dada आहे, करण आहे, बंडू आहेत, manda आहेत, हे पण तुमच्याशी बोलतील.
हम्म.
अं, manda कमेंट येत आहेत तर कमेंट हे करा.
हा, येतोय तो आवाज म्हणताय.
नमस्कार नमस्कार. अं, ज्ञानू म्हणताय manda वेगळी दिसते. हो.
हा.
manda आता तिच्या गेटअप मध्ये नाही त्याच्यामुळे.
हा, मी माझ्या पर्सनल याच्यामध्ये त्याच्यामुळे वेगळी दिसते. शूटचे कपडे घातल्यावरती वेगळी दिसते. त्याच्यानंतर गुरुकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स वाले म्हणतात येतोय आवाज, बरोबर, धन्यवाद कळवल्याबद्दल. अं, अजून आहेत अनिल वाघमारे म्हणतायत हो येतोय आवाज. हो हो, कळाला आम्हाला, कळाला. आता कमेंट करून कळवा. हम्म.
विजय पाडोळे म्हणतात खूप छान व्हिडिओ.
खूप छान व्हिडिओ, धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अं, समीर शेख म्हणतायत अमर अं, काय अकबर अँथोनी मागे आहेत.
अकबर येथून मागे आहे.
हा, अमर
अमर अकबर हा.
हा, मला हा
<laughs> यस.
तिघांची जोडी.
हा
हा हा, बरोबर बरोबर.
मागे बसलेत बोलतायत.
विलास पाटील म्हणतायत हाय.
हाय.
तुम्ही कुठून बघत आहात लाईव्ह किंवा आमचे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आम्हालाही कळेल की आपले लाईव्ह कुठपर्यंत पोहोचतायत, किती लोक पोहोचतायत.
नक्कीच कळवा.
समीर शेख म्हणतायत आता व्हिडिओ पाहत होतो तुमच्यावर, धन्यवाद धन्यवाद सर.
वा वा, धन्यवाद.
अक्षय म्हणतायत मुंबईवरून बघतात ते आपले व्हिडिओ.
Thank you दादा, धन्यवाद.
okay, धन्यवाद.
विनायक म्हणतायत ते पुण्यावरून बघतात. समीर शेख मी गुजरातमधून आहे. ओके, गुजरात.
गुजरात, अरे वा, गुजरात मध्ये बघतायत ते.
Thank you.
विजय म्हणतात डोंबिवली मुंबई. सचिन हाय करतायत आपल्याला.
Vilas म्हणतात टाइम वाढ.
Vilas Patil टाइम वाढवा,
ओके, धन्यवाद.
ओके ओके, जेवढं शक्य होईल आम्ही तेवढं नक्कीच टाइम वाढवायचा प्रयत्न करू आम्ही.
प्रयत्न करू. गोल्डन स्टार वेलनेस सेंटर हे आहेत ते निलंगा लातूर, तिथ
लातूर वरून पण
लातूर
लातूरवरून बघतात.
पाहतायत, अरे वा,
काकरला जेवला का?
सचिन म्हणतायत खूप भारी व्हिडिओ आहेत तुमचे,
Thank you दादा,
वा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
सुनील हाय करतायत आपल्याला.
हाय. समीर शेख तुम्हाला काही
तुमच्या मागे हा हे ठीक आहे.
तुमच्या मागे जे आहेत ते लय करामती आहेत.
<laughs>
आमच्या शिवाय काय
करामती करामती. अक्षय म्हणतायत बंड्या, बंड्याला काय झालंय, बंड्या बोल
बंड्याला बंड्याला बंड्या बुवा काय
नाही
बाबा.
झाले,
ऐक, बघतोय बघतोय
बरोबर.
बोला बोला काहीतरी.
बोला काय बघतोय.
बंडू सर,
मग आता पण मला नाव सांग, मला तिथं आता दिसत नाही त्याला म्हणून.
विनायकजी म्हणतायत छान व्हिडिओ असतात तुमचे, आम्ही पूर्ण फॅमिली मिळून बघत बघतो तुमचे व्हिडिओ.
हा,
हो धन्यवाद
वा वा वा, धन्यवाद.
thank you दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
राजूजी म्हणतायत रांजणगाव गणपती तिथून बघतात ते आपले व्हिडिओ.
वा वा वा
विलास पारोळा जळगाव.
हो जळगाव मधूनच बघितलंय.
वा वा, जळगाव जळगाव जळगाव.
हा, रविराजजी म्हणतायत मी दररोज तुमचे एपिसोड न चुकता बघतो.
वा वा, बघत जा दादा, असंच असंच प्रेम राहू द्या तुमचं.
हा बघत जा, लाईक करत जा.
सचिन म्हणतायत कारण करण्या गोळ्या एक नंबर आहेत.
हा,
हो.
करण गळ सचिन सरांना नाव घे म्हणा.
धन्यवाद.
धन्यवाद सचिन.
सचिन सर thank you, धन्यवाद.
ही बबन पोखरकर काय म्हणतात, शूटिंग कुठे चालू आहे?
असेच व्हिडिओ बघत राहा आपले.
बबनजी म्हणतात शूटिंग कुठे चालू आहे तुमचं? आम
पुण्यामध्ये मलठण.
मलठण.
संजय म्हणतात golu dada वय किती वय किती वर्ष?
किती वर <laughs>
माझं वय बावीस वर्ष.
<laughs> दहा वर्ष झालं, बावीस वर्षाच आहे त्याच.
बाई सर. गुरु
ए
<laughs>
<laughs> नाही नाही
सस्पेन्स पडायचं नाही.
गुरुकृपा
Gurukrupa tours and travels hi, आम्ही चिपळूणवरून बघतोय व्हिडिओ, तुमचे व्हिडिओ खूप मस्त असतात.
वा वा वा, बघत जा सर.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ज्ञानू दादा म्हणतात bandya आणि गोळ्या करण्या भारी कारागीर आहेत.
हो
वा वा, धन्यवाद सर.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.
रवी कांबळे म्हणतात तुम्ही सर्वजण खूप छान काम करता.
हम्म,
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
सर.
विनायक लामकर कुठे शूट करतात तुम्ही? आम्ही मलठणमध्ये शूट करतो, रांजणगाव गणपतीच्या तिथे.
हम्म.
पंकज घोडेराव याची खूप कमेंट भारी आहे, गोळ्यात तू वाचती. हा कमी.
हा आवाज.
वाच वाच थांबा.
Okay okay.
हा माझा मुलगा.
हा
माझा मुलगा आहे, वय वर्ष आहे पाच. तुमचे सर्व व्हिडिओ दररोज बघतो आम्ही, कोपरगाव वरून आहे. मुलांचे नाव अस्मित आहे.
हो Asmit,
Thank
अस्मित,
म्हणजे त्यांचा
thank you.
धन्यवाद.
मुलगा आहे अस्मित, तर तो
हा तो
तो बघतो.
आपले सगळे व्हिडिओ बघतो.
यस, thank you दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद sir.
रविराजजी म्हणतात मी कोल्हापूरचा आहे.
अरे धन्यवाद.
कोल्हापूर तांबडा पांढरा रस्सा.
तांबडा पांढरा.
या
त्याच्यानंतर संगमेश्वर शिंदे, सरपंच गोळ्या बंड्या सर्व चांगले काम करतात पण
संगमेश शिंदे चुटकाच आहे पण छान आहे, चुटकाच आहे पण छान.
चुटका, अच्छा छोटाच आहे पण छान आहे.
हा
ओके ओके ओके.
धन्यवाद सर.
सचिन साळुंखे म्हणतात एक नंबर व्हिडिओ बनवतात.
धन्यवाद.
Thank you दादा, धन्यवाद.
बबन पोखरकर म्हणतात सरपंच यांचे गाव कोणते?
सरपंच शिरूर, शिरूरचे सरपंच.
सरपंच यांचं शिरूर शिरूर.
संदीप राजपूत म्हणतात बंडू दादाला पुढे करावं. हो.
हा पुढंच आहे यार, पुढंच आहे, पुढंच आहे, मी
नाही बंडू दादा.
नाही नाही तसं नाही, बंडू दादा जर पुढे आले तर ही दोघं मागे येतात.
पुढंच आहे का दिसतोय ना, पुढंच आहे. हा हा, मग ती गोळवत आहे सगळ्यात महत्वाचं. हा
वाच रे कमेंट करण, वाचा एक एक चालेल.
मला मग समीर शेख काय म्हणतात, थांबा,
आकाश
बंडू शेठ कपडे तुमचे छान आहेत.
तुमचे छान आहेत. नाही नाही छान, आता असेच कपडे घालतो.
अक्षय कांबळे म्हणतात गोळ्या दादा, करण दादा आणि बंडू दादा एक नंबर एपिसोड बघतो.
हो, धन्यवाद.
अरे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Thank you दादा, धन्यवाद.
असंच बघत राहा.
आता नवीन आहे ना ड्रेस वरून आठवलं, आमचे करण दादाचा लुक तुम्हाला आता करण्याचा इथून पुढच्या एपिसोड मध्ये जरा चांगला
हा नवीन लुक बघायला
वेगळा वेगळा
नवीन नवीन लुक
भेटणार आहे वेगळा.
भारी जरा. काय पंकज
तुमच्याकडून काहीतरी नवीन शिकायला मिळतं. श्री स्वामी समर्थजन.
माझ्या पंकज काय म्हणतात मला माझ्या मुलाने तुमचे
माझ्या मुलाने तुमचे व्हिडिओ बघितले नाही तर बाबांना बाबांना दररोज ओरडतो आणि आज बघितले नाही.
दररोज ओरडतो, आज बघितले नाही म्हणजे आज बघितलं नाही म्हणून तो ओरडतो
अच्छा ओरडले.
दररोज.
हा
की अरे अच्छा, अरे वा धन्यवाद धन्यवाद सर.
वा वा, धन्यवाद
श्री स्वामी समर्थ यांचं अकाउंट आहे, तुमच्याकडून काहीतरी नवीन शिकायला मिळतं.
तुमच्याकडून काय.
श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.
वा वा,
अनिल वाघमारे म्हणतात बंडू सर, बंडू सर हा
बंडू सरचे कपडे अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झाले.
हा हा.
संदीप राजपूत म्हणतात तुम्ही सगळेच कलाकार भारी आहेत आहेत हो. तुमचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमीच आहे.
हो
Thank you दादा,
धन्यवाद,
धन्यवाद सर.
धन्यवाद.
thank you.
गोळ्याचं लग्न झालं आहे का? आणि बंड्याचं पण? अं, गोळ्याचं नाही झालं, बंड्याचं पण नाही झालं.
विजय मोरे म्हणतात बंडूचं गाव कोणतं आहे?
मग मी किल्ले धारूर, बीड जिल्हा.
बीड जिल्हा. समीर शेख म्हणतात बंडू सर दारू कमी प्यायची जरा, दारू शिवाय त्यांना झोप येत नाही
नाही नाही.
येस.
ना. बंड्याला
संजयजी म्हणतात रोज व्हिडिओ देणे ही विनंती आहे.
ही वर्धा वर्धा.
वर्ध्यावरून आहेत ते.
तर संजयजी रोज जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल ना तर आमचा फेसबुक पेज आहे Adarsh Marathi या नावाने, तिथे तुम्ही फॉलो करून ठेवा पेजला.
हा
तिथे रोज सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान न चुकता व्हिडिओ येत असतो. आणि युट्यूबला आपला व्हिडिओ हा दर तीन दिवसा मिळून म्हणजे आठवड्यातून दोन वेळा येत असतो.
गोळ्या सरपंचाने वडापावचा धंदा टाकून दिला का? सचिन साळुंके म्हणतायत. तो गोळ्यासाठी नव्हता,
गोळ्या सरपंच.
नाही, तो करणसाठी होता.
करण्यासाठी होता. दिला का टाकून सांग बाबा.
हा.
अं, नाही दिला त्याचा संशय वर्ष लागला शेवट.
लाख
वडापाव आमचाच होता.
नाही, तू म्हण ना आंदोलन करणार आहे वडापावचं दुकान टाकून देण्यासाठी.
आता आता भेटला वडापाव, आता काय करायचे?
आकाश काम आकाश कांबळे.
करणचं गाव कोणतं आहे? हम्म.
माळवाडी का सरे
समीर शेख म्हणतात रोज लाईक करतो व्हिडिओ. धन्यवाद धन्यवाद.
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 अशीच लाईक करत राहा.
सण.
समीर शेख, दीदी आपण बी छान आहोत. हा manda.
Thank you thank you.
Sandeep Gunjal म्हणतात खूप छान आहे तुमचे व्हिडिओ, जुन्नर वेल्हे वेल वेल्हे
जुन्नर बेल्ले, अच्छा आपले जुन्नर
हा जुन्नर.
वेल्हे वेल्हे
इथं.
तालुक्यातून.
जुन्नर तालुक्यात. गोळू भाऊची काय बघा ते काय.
दिलीप सोनाळे म्हणतायत नांदेड, नांदेडवरून बघतायत.
हा हा
अच्छा नांदेड. हा.
ओके धन्यवाद धन्यवाद. गोळ्याला पोरगी बघायची आहे, सगळ्यांनी विचारतो पोरगी आहे का?
<chuckles>
अरे वा, सचिन साळुंके म्हणतात पोरगी बघायची का?
हो नक्की. हो बघा की सर, नक्कीच.
बघायची का सर?
<laughs>
पंकजजी म्हणतात माझा मुलगा आता तुम्हाला लाईव्ह बघतो आहे, अ, खूप एक्सायटेड आहे तुमच्याशी बोलताना.
खूप अ, नक्कीच धन्यवाद.
वा वा धन्यवाद.
पंकजी, तुमच्या मुलाला जर काही विचारायचं असेल तर त्याला म्हणजे त्याला विचारा, तो काय ते सांगेल ते आम्हाला इथे कमेंट करा, आम्ही नक्कीच तुमच्या मुलाशी बोलू.
नक्कीच वाच.
हम्म.
आम्ही जुन्नर येथून रोज व्हिडिओ बघतो. हो धन्यवाद धन्यवाद.
वा वा धन्यवाद.
धन्यवाद.
दत्तात्रय जाधव हाय करतायत, हाय.
हा.
हाय.
गोळू भाऊ सरपंचाची मुलगी पटली का? समीर शेख.
<chuckles>
<laughs> ती सरपंचाची मुलगी पटायला तेव्हा हॉस्टेलवरून परत आलेलीच
<laughs>
हम्म.
नाहीये.
हा.
मोनू बजरे म्हणते सातारकर, अरे वा,
मनोज सातारकर, सातारा.
हम्म.
फौजींचा जिल्हा.
हम्म.
संदीप म्हणतात मी मुंबईमध्ये राहतो पण एकदा आदर्श टीमच्या संपूर्ण टीमला भेटायचे आहे.
हो,
हो नक्कीच भेटू
नक्कीच
नक्कीच नक्कीच.
शकता.
नक्कीच.
तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्ही आपला आदर्श मराठीचा फेसबुक पेज आहे तिथे येऊन एकदा मेसेज करा, मी तुम्हाला डिटेल्स देईल कुठे भेटायचं कसं भेटायचं ते.
हम्म. अक्षय कांबळे काय म्हणतात? करण.
करण दादा, गोळ्या दादा एक नंबर आणि बंडू दादा.
वा वा धन्यवाद सर.
पंकज घोडेराव गोळदादाचा खूप मोठा फॅन आहे, म्हणजे त्यांच्या मुलाला
धन्यवाद धन्यवाद.
हा
असं म्हणायचं golu dada.
अच्छा,
हा.
हम्म.
धन्यवाद करते.
धन्यवाद सर.
तुमच्या मुलाचं एकदा नाव परत सांगा ना, म्हणजे नाव घ्यायला आम्ही त्यांचं. अस्मित काय?
अस्मितच ऐकतो.
अस्मित,
अस्मित आहे
अस्मित.
अस्मित नाव.
Thank you Asmit.
गोळ्या धन्यवाद म्हणतात.
गोळ्या कृष्णा बुचुडे.
हा.
ओके अस्मित, अस्मित नाव आहे
अस्मित अस्मित.
अस्मित.
त्याचं.
बंडू
बंडू भाऊ लय भारी आहेत. बंडू सर तुमचे हे समीर शेख तुमचे खास फॅन दिसत आहेत तुमचे.
समीर शेख डायहार्ड फॅन दिसतोय.
धन्यवाद सर.
मगच धरून तुमच्या कपड्यांपासून तर अगदी तुमच्या सगळ्या गोष्टी बारके.
बारकाईनं बारकाईनं बघतायत ते.
एस पी वासवे
आकाश आकाश कांबळे त्यांचे एक आधी कमेंट आहे, गोळ्या दादा सणसवाडी कधी यायचे?
कधी यायचे? हा.
Sir Saraswati जवळ आहे, येऊ लवकर.
Sanaswadi जवळ आहे आम्हाला, यांना गोळ.
हम्म.
आता एस पी वासवेचे कमेंट घ्या.
वाचा पटापट आता. हम्म.
हा, अ, सुनील वाजपेयी, मी नंदुरबार अ, हून अजून अ, काय ते?
सुनील वासवे नंदुरबार म्हणून अजून एक पण व्हिडिओ मिस नाही केला.
अच्छा,
खूप छान आहेत व्हिडिओ बघायला, माइंड फ्रेश होतात मस्त.
वा वा, धन्यवाद sir.
सुनील सर धन्यवाद.
thank you thank you.
धन्यवाद.
तुमचं माइंड फ्रेश होणं हेच आमचं हे. काय मोठे नमो नमस्कार. आणि त्यांनी आपला आदर्श मराठीचा लोगो टाकलाय वाटतं बॅनरला, <laughs> दिसतंय.
अरे वा, धन्यवाद.
हा मोठे नंबर.
संतोषजी म्हणतात अ, सर्व टीमला खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you. Dilipji नांदेडवरून आहेत.
आकाश कांबळे म्हणतात करण दादाला फेसबुकला मेसेज केला, नंबर पाठवून पाठवलं नाही. तुम्ही करण दादाच्या पर्सनल प्रोफाईलला केला असेल, तुम्ही आदर्श मराठीच्या पेजला मेसेज करा ना एकदा सर. golu dada बोलू दे नाही, गोळू बोल रे दादा.
golu dada बोल, golu dada.
golu dada बोलणार.
सर्वांचा अभिनय अंतिम अप्रतिम. मालिका पाहताना सर्व दुःख वेदना विसरून जातो.
चौगुले काय म्हणतात ते?
संजय संजय सर बोलतात.
रविराज चौगुले काय
संजय सर
Thank you sir, धन्यवाद.
रविराज चौगुले काय म्हणतात बघ.
कोल्हापूरला या तांबडा पांढरा रस्सा खायला.
अहो नक्कीच येऊ, श्रावण संपू द्या एकदा, नक्कीच येऊ आम्ही.
होय.
तुमचे एपिसोड बघितल्याशिवाय जेवण करत नाही.
बघितल्याशिवाय जेवण कर. आकाश कांबळे धन्यवाद.
आकाश,
धन्यवाद.
विजय सर म्हणतात bandya golya karanya मंदी सरपंच काय दुसरे सर्व एक एक नंबर काम करतात.
एक नंबर काम कर.
मी तुमचे कॉमेडी व्हिडिओ कायम बघत असतो आणि लाईक करत असतो. Thank you दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
दत्तात्रय जाधव म्हणतात काय झाडे काय डोंगर खिलारवाडी सांगोला. अच्छा
वा वा,
सांगोला.
सांगोल्यावर. बंडू भाऊ गुजरातला या. ओ तुमचे
नक्कीच नक्कीच गुजरातला येऊ आम्ही, नक्कीच येऊ.
मी आपले व्हिडिओ रोज बघतो, सगळे कलाकार खूप छान कर काम करतात. गिरीधर यादव धन्यवाद.
धन्यवाद.
मोठेच आहेत ना ते? बहुत बडे फॅन है. अच्छा,
धन्यवाद धन्यवाद. करण दादा आकाश कांबळे बहुतेक तुमचे खूप मोठे फॅन आहेत, त्यांना एकदम म्हणा धन्यवाद आकाश.
हा,
धन्यवाद आकाश दादा.
अप्रतिम टीम आहे. प्रदीप गोले सर धन्यवाद. बंडू भाऊ मी कॉलेज मध्ये जातो,
समीर शेख म्हणतात.
समीर शेख म्हणतायत.
हम्म, बरोबर.
अच्छा
माझा आवडता गोळ्या आणि
आयुष्य
हम्म.
आपण सगळेच भारी आहेत. ओके ओके धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद.
thank you.
Sir,
विलासजी म्हणतात golu dada thank you.
thank you.
Thank you.
समीर शेख म्हणतात अं, गोळू भाऊ तुम्ही.
छोटू दादा सारखे काय दिसता म्हणतात. हा, करण्या का
हम्म.
हा
गप्प बसला आहे? संदीप गुंजाळ, करण्या बोल रे.
हा हा बोलतो ना, बोलतो ना.
त्यांना बोल की.
करणसाठी जर समजा आता लाईव्ह चालू आहे तर बरं का, समजा करण आणि गोळू दादासाठी तुम्हाला काय स्पेशल एखादा त्यांचा एखादा डायलॉग जर तुम्हाला आठवत असेल की हा, किंवा कुठला एखादा एपिसोड तुम्हाला खूप आवडला असेल,
किंवा एपिसोड कसा क- का एखादा एपिसोड सांग. बाबा, बघ
हा, तुमचा फेवरेट एपिसोड कुठला आहे?
तो हा तुमचा फेवरेट एपिसोड किंवा त्यातला एखादा डायलॉग हे आम्हाला सांगा.
बघा ती बघ ही विनायक काय म्हणतात घारे वि-
इगतपुरी नाशिक, बंडूदादा आमदार होऊन एकच भाग काढा.
हे काढला होता ना आपण ते.
<laughs> आमदार झालेला एक भाग काढलेला, आमदार नाही ऍक्च्युली खासदार व्हायचं होतं त्यांना.
खासदार.
हो, खासदार व्हायचं ती नाही का आपण काढलं.
हा, बहुत बडे फॅन मोठे बंडू, धन्यवाद. इक्बाल शेख म्हणतात करणे आणि golu dada एक नंबर ऍक्टिंग, धन्यवाद इक्बाल भाई.
हम्म.
धन्यवाद.
काय मॅथवर्ड्स वाला धनंजय भोसले म्हणतात कर्णाला साडी घातली तो एपिसोड त्यांना लय आवडला करण.
हा.
हा
<laughs> आणि समीर शेख करण्या I love you म्हणतायत, I love you to म्हणतात त्यांना.
हा हा आले भेटू.
अक्षय कांबळे सर म्हणतात सरपंच कुठे गेले? सरपंच येतात सरपंच.
सरपंच येतात ऍक्च्युली काय ना, आम्ही शूट साठी जमलो इथं, सांगते ना
हा. आम्ही शूट साठी इथे जमलो अं, आणि सरपंच पण येत आहेत, पण त्याला थोडा टाइम होतो, अं, त्यामुळे येते ते पाठवून.
हम्म. हळूहळू येत आहेत.
हा.
हळूहळू येत आहेत सगळे.
गोळ्या ड्रेस.
<laughs> पंकज घोडेराव म्हणतात गोळ्या दादा माझ्या मुलाला तुमच्याशी बोलायचे आहे बट त्याला मेसेज टाईप करता येत नाही, खूप एक्साइट आहे तुमच्याशी बोलायला, तो बोलतो पप्पा मला बोलायचंय, त्रास देतो, बोला आता काय करायचंय. <laughs> आता त्याला काय बोलायचंय ते तुम्ही विचारा सर त्यांना आणि तो मेसेज तुम्ही टाईप करा, आम्ही नक्की त्याला रिप्लाय देऊ.
तुम्ही हा. हो.
दत्तात्रय जाधव म्हणतात तुम्ही आमची चॅटिंग बघितल्यावर छान, कल्याण गोळ्या bandya सरपंच हो धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद सर.
Krishna म्हणतात बंडू दादा धन्यवाद, तुमच्या अख्ख्या टीमला धन्यवाद.
धन्यवाद सर.
अक्षय जवते म्हणतात अरे मेहुनीबाई कुठे? मेहुनीबाई पण येते, आम्ही ऑन the way सगळे, आम्ही लवकर आल्यामुळे आम्ही चला म्हटलं जरा लाईव्ह येऊयात.
ऑन the way सगळे. हा.
बरेच जणांची मागणी होती प्रेक्षकांची की युट्यूबला लाईव्ह करायचं.
गण- गणेश जुमडे काय म्हणताय बघा, गोळ्या करण्या पण खूप छान आणि बंडू शेठ पण मस्त आहे. धन्यवाद
अरे हा हा हा,
धन्यवाद.
सर.
धन्यवाद.
गोळ्या लय कुठाने करतो सर, तो गोळ्या कुठाने केल्याशिवाय एपिसोड नाही ना व्हायचे आपले. गोळ्याने कुठाने ऍक्च्युली केलेच पाहिजे.
मला golu dada आणि करण दादाची ऍक्टिंग खूप आवडते.
कोण म्हणतोय? संदीप राजपूत.
धन्यवाद.
संदीप.
Thank you sir.
Vijay More म्हणतायत बंडू तुमची ऍक्टिंग सुपर्ब असते, तुमचा इन्स्टा आयडी सांगा ना.
धन्यवाद.
इन्स्टा आयडी काय तुमचा?
माझा इष्ट
रमेश धारूरकर,
धारूर.
रमेश धारूरकर.
रमेश धारूरकर म्हणून आहे बघा काहीतरी. एपिसोड कधी येणार आहे? एपिसोड उद्या येईल बघा आता, किंवा तुम्हाला जर रोज पाहिजे असेल तर फेसबुक पेज आपलं तिकडं तुम्ही पाहू शकता, आदर्श मराठीच्या पेजला.
Adarsh Marathi.
तुझ्यासाठी बघ ज्ञानू दादा मान.
गोळ्याची आजीची कॉमेडी
हा
एकदम भारी आहे.
एकदम भारी आहे.
हा हा
अं, धनंजय दादा मा- द- माने म्हणतात.
ज्ञानू दादा.
ज्ञानू दादा माने,
ज्ञानू दादा माने.
ज्ञानू दादा. हा.
golu dada मज्जाच नाही.
गणेश जुमडे.
Thank you sir, धन्यवाद. <laughs>
खूप दिवसांनी तुम्ही ऑनलाईन आले, अमेयजी म्हणतात.
हा, आम्ही लाईव्ह मध्ये आधी येत असतो बरं का, पण ते फेसबुक पेजला येत असतो.
Yes.
जर समजा आता इकडे कसे, इकडे डेली अपडेट नसतात, डेली अपडेट हे फेसबुक पेजला असतात, तर तुम्ही तिकडे बघू शकता. ओए रोहित्या म्हणताय हाय.
Bye.
हा.
पूर्ण कमेंट वाचा दीदी. समीर शेख, पण काय कमेंट आता वर जात आहेत.
समीर शेख म्हणतात कमेंट हा परत करा.
हा
हा ते पटपट वरती
पटापट
पटपट.
जात आहे ना, त्याच्यामुळे वाचलं हे होतं.
पटापट जात आहे.
अमेय म्हणतात तुमचे राहणे कुठे आहे?
राहणे कुठे आहे? राहणे सगळे वेगवेगळ्या भागातले सर आम्ही आता एक नाही, कोण मुंबई, कोण बीड आहे, कोण पुण्यातले.
हा कोण पुणे. हा
मोठे नंबर म्हणतात जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्री
इक्बाल शेख म्हणतात तुमचं शूटिंग कुठे असतं आणि गाव? शूटिंग आमचं मलठण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. देशात सरप सरपंच म्हणायचे का संजय घाडगे यांना. बंडू सेठ लय भारी चालता, समीर शेख.
चालता
<laughs> धन्यवाद सर.
हो, बंडू बंडू सरांचे कपडे आणि त्यांचे चालणे
चाल ना.
चाल
हे महाराष्ट्रभर फेमस आहे. बघून एवढं हसतो ना, अरे वा, धन्यवाद धन्यवाद.
सर्व.
सोमनाथ जाधव म्हणतात मला भेटायचंय आपल्या टीमला, नक्कीच भेटूयात. तुषार कुठे आहे? तुषार येतोय तो, on the on the way.
तुषार पण on the way. Golya my favourite Ketan म्हणतात.
Yes. Thank you, धन्यवाद.
सुदामपुरी त्याच्यानंतर
करण भाऊ हसा ना तुम्ही, करण एकदा हसरे, हस ना.
आज
हसलो आता.
अरे हसा म्हणताय, हसा म्हणताय.
अरे हसलो ना.
केतन ठाकूर म्हणतात गोळ्या डेंजरच आहेस लय तू.
डेंजर आहेस तू.
अरे यार डेंजरस ते तो. मी कारेगावचा आहे, सोमनाथ जाधव. कारेगाव म्हणजे इथले आपल्या रांजणगावचं.
रांजणगाव बसलं का रे गाव का?
रांजणगाव बसलं.
हा,
नमस्कार विशाल ससाने.
नमस्कार विशाल ससाने.
अरे वा, विश golu दादाला पहिल्यांदा त्याच्या खऱ्या नावाने कमेंट आली.
हो.
येस.
कैलास भास्कर म्हणतायत तुमच्यासाठी म्हणणार कमेंट.
आकाशजी म्हणतात मंदाताई तुम्ही कुठले आहात? मी जालन्याचे आहे.
केतन ठाकूर
मी रायगड वरून बोलतो. अच्छा
अमेय पाजवे म्हणतात मला तुमच्या सगळ्यांना भेट. हो नक्कीच भेटू. पुण्यात जर तुम्ही येणार असाल तर कळवा, पुण्यात भेटू शकतो आपण.
हा
पुण्यात म्हणजे पुण्याच्या थोडं बाहेर.
रोहित म्हणता व्हिडिओ भारी बनवता राव तुम्ही, धन्यवाद. समीर शेख म्हणता बंडू भाऊ लय खुश आहे.
<laughs>
<laughs> तुमचा लय.
खुशीत खुशीच असतो मी.
बंडू
संजय गाडगे, सरपंच खूप चांगले व शांत आहे.
सरपंच खूप छान.
हो नक्कीच, सरपंच शांतच आहे.
हो,
golu dada बंडेची जोडी भारी आहे.
जोडी छान दिसते. हा, विजय म्हणतात. आणि सर्वांचा लाडका golu dada कुठे आहे? हा काय कुठला आहे golu dada तू सांग.
मी शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
विकास
कृष्ण कृष्णा बचुडे म्हणतात सरपंच कुठे आहे? सरपंच येत आहेत आता ऑन the way. Bandu भाऊ उतरले का?
चढलीच कुठे होती उतरायला.
तुमच्या पुण्याचा ऍड्रेस कुठला आहे?
एक्झॅक्ट.
चाकण. पुण्यामध्ये तुम्ही जर चाकणला किंवा इकडे शिरूरला वगैरे आलात तर कळवा. चाकण किंवा शिरूर दोन्ही ठिकाणी कुठे भेटू आपण आम्ही. भाऊ तुमचा न्यू सबस्क्रायबर आहे, ध्यानात ठेवा. होय रोहित, अहो धन्यवाद रोहित, रोहित्या धन्यवाद.
नक्कीच नक्कीच.
सगळे एपिसोड मागचे आमचे बघून काढा आणि खूप सारे एपिसोड आहेत, शॉर्ट फिल्म आहेत आमच्या, कमेंट करा, प्रतिक्रिया कळवा.
आकाशजी म्हणतात मला तुमच्या सर्व टीमला भेटायचं आहे, कुठे येऊ सांगा.
टीमला भेटायचं मला वाटतं आपण एकदा आहे ना सगळ्या प्रेक्षकांसाठी ना आपण एक
यस.
महाराष्ट्र दौराच करू.
कार्य दौरा कार्यक्रम आयोजित
नाही.
हा.
आयोजित करूया की ओपन त्यांच्यासाठी इन्व्हिटेशन ठेवूया, ओपन स्टेज की बऱ्याच जणांना खूप जणांना भेटायचंय,
कार्यक्रमाचं आयोजन करूया. हा, ओपन स्टेज. हा,
हा.
ओपन इन्व्हिटेशन ठेवूयात, येतील सगळ्यांशी भेटतील, गप्पा गोष्टी होतील.
भेटतील. हम्म.
ज्ञानू दादा माने म्हणते सातारला कधी शूटिंग करा की राव. अहो सातारला आम्ही वाईमध्ये शूट केलेलं आहे सर. आपल्या चॅनल वरती पहिल्या काही शॉर्ट फिल्म आहेत भरती फौजी नावाच्या, त्या तिकडे शूट झालेल्या आहे वाईमध्ये, वासुळे या गावामध्ये.
समीर शेख म्हणतात दीदी तुम्ही स्कूलमध्ये आहात की कॉलेजमध्ये? माझं कॉलेज आताच कम्प्लीट झालं.
हो मी पुणे चाकणला राहतो, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कामाला आहे मी. ओय रोहित, कोणतं हॉटेलचं नाव सांगा ना, मी तुम्हाला लगेच सांगतो. चाकणमध्ये तुमचे सगळे
अमेय म्हणतात तुमचे सगळे एपिसोड मला खूप आवडतात अँड
गावातले लाईफ खूप आवडते.
गावातलं लाईफ खूप आवडतं.
हम्म. गुजरातला दमनला शूटिंग करायला, दमन दमन.
हम्म.
धनु दादा माने म्हणतात बंड्याचं लग्न करा हो लवकर.
आता आणायची बाईक आता किती एक आणली टिकली नाही.
आता आता
बंडू सरांका बायकाच टिकत नाही तर काय करणार.
हम्म, आता कराय दुसरा आता बघू. ठीक आहे.
पूर्ण टीम एका गावची आहे का तुम्ही? गणेश नाही नाही, आम्ही सर्वजण वेगवेगळ्या भागातले आहोत, शूटिंगसाठी आम्ही फक्त एकत्र येत असतो.
नाही, विलासजी म्हणतात तुमचे व्हिडिओ सर्व बघतो मी.
कळंब जिल्हा धाराशिव, रमेश पोद्दार.
वा वा.
केतन ठाकूर मध्ये गोळ्या मी नंबर लावलाय मसाज करायला. अच्छा, मग तुमच्या मसाजचा भाग केला.
अच्छा, म्हणजे त्या हा, सरपंचांची मत मत
मसाज हा वाला
हो, पण रिस्क तुमच्या याच्यावर असेल बरं का, सरपंचाचे केस गेले
येस.
केस गेले होते.
होते, तुमचं काय काय होईल आता याची गॅरंटी आम्ही नाही घेऊ
हा,
येस.
शकत.
समीर जी म्हणतात मला ते तीन हिरो लय आवडतात.
हम्म.
golu dada तुम्ही लग्न कधी करत आहात? तुम्ही मुलगी बघा ना सर, आपण देऊ त्यांचं लग्न लावू.
येस.
गणेश जोणे, मी पण पुण्यात असतो, हिंजवडी फेज थ्री प्रॉपर जळगावचा आहे. अच्छा, पुण्यातच असता का तुम्ही? गोळ्या दादा शिक्रापूरला मी रोज येतोय, आपण कुठे असता सांगा, त्या ठिकाणी येतो. आकाश कांबळे म्हणतायत शिक्रापूरमध्ये आज शिक्रापूर आता रांजणगाव गणपती जवळ गाडी होईल ना तुमची?
हा, रांजणगावमध्ये अं, शक्यतो म्हणजे अं, मी न- नसतो घरी, पण जर आले तुम्ही कळवलं तर भेट होईल आपली.
म्हणजे ते राहायला शिक्रापूरला आहे, पण ऑफिस निमित्त किंवा कामानिमित्त त्यांचं ऑफिस रांजणगावला आहे, तर त्यांच्या रांजणगाव मधल्या ऑफिसला भेटू शकता तुम्ही.
हा.
कृष्णा म्हणतात मंदाताई तुमचं गाव कोणतं? अं, माझं गाव जालना.
सुशांत मोरे ब्लॉग, नमस्कार दादा, नमस्कार.
हा.
सुशांत मोरे ब्लॉग कोणते माहिती का?
हम्म.
सुशांत मोरे बंड्याचा मेवना आलेला इथं, बंड्याचा मेवना.
हा अच्छा अच्छा, हा हा हा.
हा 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 हा.
सुशांत दादा नमस्कार. दरवाजा ठोकायला मी पण येतो, करण लय जोरात ठोकव. केतन ठाकूर म्हणतायत, बोल ना.
या ना, या बिंदास या. बांड्याचा दात तोडायचे आम्हाला.
हम्म, दार तोडायचे
या.
अरे
नव नव बसून घेत असतो मी लगेच.
ते सरपंच तुम्ही.
नुसतं दारात तुम्हाला उभा करत असतो हे दार.
म्हणतात हॉटेल सागर प्लाझा मध्ये आहे मी भाऊ. अरे सागर प्लाझा मध्ये जवळच आहे तिथं चाकणमध्ये. अक्षय जोतो कसलं ऑफिस? आपलं गोळूदादाचं ऑफिस आहे तिथे.
कसलं कसं कपड्याचं सांगा तिथं त्याचं
नाही नाही तिथंच नाही, त्यांचं पर्सनल ऑफिस
हं.
नाही, पर्सनल ऑफिस.
हो गोळूदादा.
बसणं लय.
हा, जाम भारी हाय टीम. सुशांत दादा धन्यवाद, तुम्ही पण या टीमचा भाग आहात. गोळ्या दादा जॉब काय अप्लाय? ते जॉब नाही करत सर, त्यांचं स्वतःच ते ऍक्टिंग वगैरे करतात ना, तर ते त्यांचं ऑफिस येते. दीदी हॅप्पी रक्षाबंधन समीर शेख म्हणतायत.
हॅपी रक्षाबंधन.
आकाश कांबळे म्हणतायत कॉन्टॅक्ट कसं करायचं? आकाश दादा तुम्ही काय करा माहिती का, आदर्श मराठीच्या ना फेसबुक पेजला आहे ना मेसेज करून ठेवा. आमचा आता सध्या तीन दिवस शूटिंग आहे, समजा कदाचित तिथे रिप्लाय यायला थोडाफार लेट होऊ शकतो, कारण आम्ही सगळे आता इकडे शूट मध्ये आहोत, पण तुम्हाला रिप्लाय नक्की येईल. कॉन्टॅक्ट कसं करायचं काय करायचं, आदर्श मराठीच्या फेसबुक पेजला मेसेज करा किंवा या चॅनलवरती एक जीमेल मेल I D आपला प्रोडक्शनचा ऑफिशियल, त्यावरती मेल करा, तुम्हाला तिथे रिप्लाय देईल आम्ही.
संजयजी म्हणतात गोळ्याची आजी कशी आहे सांगोला.
मस्त, माझी आजी एक नंबर भारी आहे.
रोहित म्हणतात गोळू दादाला भेटायचं आहे राव. एक काम करा ना रोहित सर, तुम्ही काय करा, आपला मेसेज करा फेसबुक पेजला तुम्ही सुद्धा. जर golu dada चाकणला वगैरे आले कधी तर आपण मी तुम्हाला कॉल करेल, मग तेव्हा तुम्ही भेटू शकता.
केतन काय म्हणतात, ठाकूर काय म्हणतात बघा.
बरं वाटलं आज लाईव्ह येऊन तुम्ही, खूप बरं वाटलं आज तुम्हाला पाहून. धन्यवाद.
Thank you.
Okay भाऊ, चालेल.
Okay.
अ, तर चला, बरेच वेळ झाला आपण आता लाईव्ह केलेले अर्धा तास.
हम्म.
कमेंट अजून येत राहत आहेत.
हम्म.
कोण जर नजर चुकीने कोणाची कमेंट घ्यायची राहिली असेल तर अ, माफ करा.
तर हम्म.
नेक्स्ट टाइम आम्ही नक्की घेण्याचा प्रयत्न करू, जेवढ्या शक्य होईल तेवढ्या कमेंट. आता आम्ही शूटसाठी आलेलो आहे, तर आम्हाला आता पुढचं प्लॅनिंग करायचंय.
हां.
तर जर तुम्हाला हे लाईव्ह वगैरे आवडलं असेल तर कमेंट करून अजून तुम्ही बघा, सांगा आम्हाला. वाटलंच तर आपण परत एकदा निवांत एक चांगलं
डबल करू.
हो, परत.
हा मोठं लाईव्ह येऊया, एक तास हा तास दीड तासाचं लाईव्ह.
दुपारच्या दुपारच्या टायमाला समजा कसं काय. हो.
चालेल, चला एकदा आभार मानून.
चला.
Thank you, धन्यवाद.
हा.